नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे Rahul Goat Farm यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमधून करडांचं वजन दुप्पट कसं करायचं हे आपण या व्हिडिओमधून बघणार आहे. तर मित्रांनो, सर्वप्रथम आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे Dasharath ghas या चाऱ्याबद्दल. मित्रांनो, Dasharath ghas हा 3-4 वर्षे टिकणारा चारा आहे. मित्रांनो, खूप जास्त प्रथिने आहेत. मित्रांनो, सध्या तुम्ही व्हिडिओमध्ये जी करडांना चारा टाकलेला आहे तो बघताय, तर हा चारा Dasharath ghas आहे. मित्रांनो, जर आपण जास्त प्रोटीन असलेला करडांना चारा टाकला तर मित्रांनो करडे हे दष्टपुष्ट होणार आहेत किंवा करडांच्या अंगावर चमक दिसणार आहे. मित्रांनो, करडांना फक्त शेळीचे दूध पाजून किंवा खुराक देऊन फायदा नाही, तर तुम्ही त्याचबरोबर योग्य चारा पण देणे खूप महत्त्वाचे आहे. मित्रांनो, या Dasharath घासामध्ये 18 ते 25% प्रोटीनचे प्रमाण असल्यामुळे वजन वाढवण्यासाठी खूप उत्तम असा हा चारा आहे. पचनास हलका आणि चविष्ट असल्यामुळे करडे हा चारा खूप आवडीने खातात. मित्रांनो, दुधाळ शेळ्यांसाठी खूप फायदेशीर असा हा चारा आहे. शेळ्यांचे दूध वाढवण्यासाठी खूप मदत करतो. जर तुम्ही एकदा हा Dasharath ghas लावला तर मित्रांनो तुम्हाला 3-4 वर्षे कसलेच टेन्शन नाही. मित्रांनो, Dasharath ghas लावल्यानंतर 2 महिन्याने पहिली कापणी येते आणि त्यानंतर दर 45 दिवसांनी नवीन कापणी येते. मित्रांनो, हा चारा जनावरांचे आरोग्य व रोगप्रतिकारशक्ती वाढवतो. मित्रांनो, ह्या घासावर वाढलेले करडे लवकर वजन घेतात आणि लवकर चमकदार दिसतात. मित्रांनो, तुम्ही शेळ्यांना व करडांना जास्त प्रथिने असलेला चारा द्यायचा आहे. Dasharath ghas, नेपियर गवत, सुबाबूळ, तुम्ही अशा प्रकारचा चारा करडांना व शेळ्यांना द्यायचा आहे. यामुळे काय होतं तर मित्रांनो, शेळ्यांच्या अंगावर चमक येते, करडांच्या अंगावर चमक येते आणि तुम्हाला करडांचे वजनही लवकर वाढलेले दिसेल. मित्रांनो, Dasharath ghas हा चारा करडे खूप आवडीने खातात. तर मित्रांनो, आता आपण Dasharath घासाबद्दल माहिती बघणार आहे. Dasharath घासाची उंची मित्रांनो साधारणपणे 3 ते 5 फुटापर्यंत वाढते. मित्रांनो, या Dasharath घासाची पानं बारीक, मऊ आणि हे करडांना अतिशय आवडतात. मित्रांनो, या Dasharath घासाची पानं बारीक मऊ असल्यामुळे करडांना अतिशय आवडतात खूप. मित्रांनो, तुम्ही एकदा याची लागवड केली की तुम्हाला 3-4 वर्षे पेरणीची गरज नाही. जास्त पाणी साचणाऱ्या जमिनीमध्ये याची लागण करू नका. मित्रांनो, या चाऱ्यामध्ये कॅल्शियम आणि फॉस्फरस आणि प्रथिने हे खूप मुबलक प्रमाणात आहेत. या Dasharath घासाचा प्राण्यांच्या आरोग्यावर थेट परिणाम होतो. वजन वाढ जलद होते. करडे 3 महिन्यात 2 पट वजन घेतात. यामुळे करडांचे पचन सुधारते. मित्रांनो, तुम्ही जास्त प्रथिने असलेला चारा करडांना दिला तर करडे कमी प्रमाणात आजारी पडतात.
मित्रांनो, हा चारा इतका जबरदस्त आहे की करडांचे वजन खूप झपाट्याने वाढायला मदत होते. मित्रांनो, या Dasharath घासाची एकदा कापणी केल्यानंतर 15-20 दिवसात पुन्हा वाढायला सुरुवात होते, म्हणजे वर्षभरात 5-6 वेळा कापणी शक्य. मित्रांनो, हा Dasharath ghas पावसाळा, हिवाळा आणि उन्हाळा या तिन्ही ऋतूमध्ये टिकतो. मित्रांनो, तसेच दुसऱ्या वर्षी झाड अजूनही मजबूत होते आणि उत्पादन 20-30% वाढते. करडांना संतुलित ठेवण्यासाठी मित्रांनो हा मिश्र चाऱ्यामध्ये देण्यासाठी हा Dasharath ghas खूप जबरदस्त आहे. मित्रांनो, या पोषक घटकामुळे करडांची मांसवाढ, स्नायू विकास आणि रोग प्रतिकारशक्ती खूप जोरात वाढते. तर मित्रांनो, आता बघूया Dasharath घासाच्या पाणी व्यवस्थापनाबद्दल. मित्रांनो, सुरुवातीच्या 30 दिवसात दर आठवड्याला एक पाणी द्या, नंतर दर 15 दिवसांनी एक पाणी पुरेसे आहे. तुम्ही याला जास्त पाणी दिले तर मित्रांनो Dasharath घासाच्या मुळ्या कुजणार आहेत. जर तुम्ही ड्रीप सिस्टीमने पाणी दिल्यास 50% पाण्याची बचत होते. मित्रांनो, करडांनी दररोज 500 ते 700 ग्रॅम Dasharath ghas खाल्ल्यास करडांचं वजन दर महिन्याला 2-3 किलोने वाढतंय. मित्रांनो, सामान्य गवतावर वाढलेली करडे 6 महिन्यात 20 किलोपर्यंत त्यांचं वजन वाढतंय, पण Dasharath घासावर वाढलेली करडं 6 महिन्यात 30 ते 35 किलोपर्यंत जातात. या Dasharath घासामुळे मित्रांनो मांस वाढायला खूप मदत होते. मित्रांनो, हे झाड म्हणजे नुसतं गवत नाही तर करडांचं वजन वाढवणारं प्रोटीन फॅक्टरी आहे. Dasharath ghas एकदा लावा आणि 3 वर्षे घाला. मित्रांनो, हा चारा भारतामध्ये सर्वात लोकप्रिय असा हा चारा आहे, जास्त प्रोटीन असलेला, जलद वाढ आणि लवकर कापण्यासाठी योग्य असा हा चारा आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.